मधून भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे, पण ह्या याच्यामध्ये हिंदुस्थानी भैयांनी काल हस्तक्षेप करून कोल्हापूरकरांच्या भावना कुठे ते दुखावतील असे वक्तव्य केलेले आहे. काय सांगाल याच्याबाबत?
हिंदुस्थानी भैयाला अजून कोल्हापूर आणि कोल्हापुरी पायतान काय आहे हे अजून त्या हिंदुस्थानी भाऊला माहीत नाही. जर त्या हिंदुस्थानी भाऊला माहीत असतं की कोल्हापूर आणि कोल्हापूर लोकांचं पायतान काय आहे तर ते असं बोलायचं धाडस केला नसता. हिंदुस्थानी भाऊ म्हटलेला आहे की राजकारणी लोकांनी हा मोर्चा केलेला आहे. इथं कोणी राजकारणी नाही, सर्व जाती, सर्व धर्मातील, सर्व गटातील, सर्व पक्षातील लोक स्वतः स्वतः कुठं इथं कोण पैसे देऊन बोलवलेली पब्लिक नाही, स्वतःच्या मनानं माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आणि आपली परंपरा आणि आपली आस्था जपण्यासाठी ही लोकं आलेली आहेत. ही कोणाच्या सांगण्यावरनं बोलवण्यावरनं आलेली पब्लिक नाही आहे. त्यामुळे हिंदुस्थानी भाऊला सांगतो की महाराष्ट्रात राहायचं असेल तर व्यवस्थित राहायचं, नाहीतर कसं आणि काय तुला करायचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. तू काय शिकवायची आम्हाला गरज नाही. तुला माझ्या मते मला वाटतं की तुला काय तर मोठं पॅकेज या अंबानीकडनं मिळालेलं आहे, म्हणून तू त्या कुत्र्यासारखं भुंकत आम्हाला शानपण सांगायची काय गरज नाही. एवढंच मी या हिंदुस्थानी भाऊला सांगू इच्छितोय.